नमस्कार, मी विजय राऊत, कोकण वैभवच्या आजच्या भागात आपलं स्वागत करतो. kalyandombivli महापालिकेची निवडणूक जवळ आली आहे. या निवडणुकीत चांगले, सक्षम, सुशिक्षित, निष्कलंक, कार्यतत्पर असे कार्यकर्ते नगरसेवक म्हणून निवडून यायला पाहिजे. यासाठी आपण सजग असलं पाहिजे आणि अधिक जागरूक असलं पाहिजे. आपण सर्वसामान्य नागरिक आहोत. आपल्या सर्वसामान्य नागरिकांच्या समस्या आपल्या नगरसेवकाला माहिती असल्या पाहिजेत. आपल्याला माहिती आहे की निवडणुकीत आता जो उमेदवार कोणत्या पक्षाने दिला आहे किंवा देणार आहे तो कसा आहे हे आपल्याला चांगलं माहिती आहे. एकतर तो साम, दाम, दंड, भेद या साऱ्या बेकायदेशीर गोष्टी वापरणार असेल तर असा माणूस आपला नगरसेवक म्हणून निवडून देऊ नका. आपणच आपल्या हाताने आपल्या पायावरती कुदळ मारून घेऊ नका. अशी मंडळी आपल्या काही कामाची नाहीत, कारण भ्रष्टाचारी, गुन्हेगारी पार्श्वभूमी माणसं कधीही समाजसेवा आणि शहराचा विकास करण्यासाठी निवडणूक लढवत नाहीत. ती फक्त आपला राजकीय फायदा कसा होईल, स्वतःचा विकास कसा होईल, आपल्याला टेंडरमधून टक्केवारी कशी मिळेल, विकास कामाच्या नावावर भ्रष्टाचार कसा करता येईल याकडेच त्यांचं लक्ष असतं. या निवडणुकीत आपण चांगला उमेदवार निवडून दिला पाहिजे. पैसेवाला, भ्रष्टाचारी, भूमाफिया, ठेकेदार, बेकायदेशीर बांधकामे करणारी मंडळी अजिबात निवडून देऊ नका. अशी माणसे निवडणुकीत पाण्यासारखा पैसा खर्च करतील, तुमच्या इमारतीच्या आणि घरातील पाण्याच्या टाक्या मोफत साफ करून देतील, तुमच्या इमारतीला रंगरंगोटी करून देतील आणि निवडून आल्यानंतर आपले खरे रंग दाखवतील. 5 वर्षात ते 25 पटीने गैरमार्गाने पैसा कमवतील. त्यामुळे अशी मंडळी निवडून येऊ नयेत यासाठी आपण सजग आणि जागरूक असलं पाहिजे. अनेक राजकीय पक्ष निवडून येण्यासाठी गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या गुंड पुंड आणि भ्रष्टाचार करून पैसे मिळवलेल्यांना उमेदवारी देत असतात. तेच गुंड नगरसेवक झाल्यावरती जनतेच्या पैशावरती पोलीस संरक्षण घेऊन फिरत असतात. अशांना अजिबात निवडून देऊ नका. तुमचं मत विकू नका. एक चांगली संधी आली आहे नगरसेवक बदलण्याची, ती वाया घालू नका. नाही तर 5 वर्ष आपल्याला पश्चाताप करण्याशिवाय आणि बोंबलण्याशिवाय कोणताही पर्याय असणार नाही. ज्याच्याकडे पैसा नाही मात्र चांगला सुशिक्षित असा कार्यकर्ता आहे, अशा उमेदवाराला राजकीय पक्षाने संधी दिली पाहिजे. त्याचप्रमाणे तो कोणत्या पक्षाचा असो किंवा अपक्ष असो, अशाच्या मागे तुम्ही तुमची ताकद उभी केली पाहिजे.
तुम्ही कोणत्याही पक्षाचे असा, मात्र तुमचा स्वाभिमान गहाण टाकू नका आणि मराठी असाल तर मराठी माणसाचा स्वाभिमान कायम टिकेल. हे सुशिक्षित आणि सुसंस्कृत नागरिकांचं शहर आहे. त्याचं प्रतिनिधित्व करणारे नगरसेवक सुद्धा स्वच्छ चारित्र्याचे आणि सुशिक्षित असले पाहिजेत आणि अशाच सुशिक्षित आणि स्वच्छ चारित्र्याच्या उमेदवारांना या निवडणुकीत मतदान करा. तुमचं एक मत मोठा बदल घडवू शकेल, शहराचा विकास घडवू शकेल अशी अपेक्षा आहे. आजच्या भागात आपण तूर्त इथेच थांबूया. धन्यवाद. आजचा भाग आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.